विनय कोरे सावकार यांच्या वाढदिवसानिमित्त नांदेड पूरग्रस्त विद्यार्थ्यांना जनसुराज्य शक्ती पक्षाकडून शालेय साहित्य मदत. नांदेड जिल्ह्यात आलेल्या भीषण पूरपरिस्थितीमुळे अनेक कुटुंबाचे संसार उद्ध्वस्त झाले असून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक साहित्य देखील पूर्णतः नष्ट झाले आहे. या आपत्तीत विद्यार्थ्यांचे शिक्षण खोळंबू नये म्हणून जनसुराज्य शक्ती पक्षाने पुढाकार घेतला आहे. पक्षाचे संस्थापक अध्यक्ष विनय कोरे सावकार यांच्या वाढदिवसानिमित्त कोणताही जाहिरातबाजी खर्च न करता नांदेड पूरग्रस्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्याची मदत करण्यात आली आहे. पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली एक आयशर ट्रक भरून शालेय साहित्य नांदेडकडे रवाना करण्यात आले आहे. या साहित्यामध्ये स्कूल बॅग, वह्या, पाण्याचे जार व इतर शालेय उपयोगी वस्तूंचा समावेश आहे. हे संपूर्ण साहित्य जिल्हाधिकारी यांच्यामार्फत पूरग्रस्त विद्यार्थ्यांना वितरित करण्यात येणार आहे. यावेळी ज्येष्ठ नेते डॉक्टर महादेवांना कुरणे, जिल्हाध्यक्ष आनंदसागर पुजारी, शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे, नाना घोरपडे, योगेश दरवंदर, जत तालुका अध्यक्ष बसवराज पाटील, समीर मालगावे, अल्ताफ रोहिले, ताहिर शेख, अशरफ मनेर, भालचंद्र पाटील व कीर्तिकुमार सावळवाडे आदी पदाधिकारी उपस्थित होते. कोणतीही आपत्ती असो, जनसुराज्य शक्ती पक्ष जनतेच्या मदतीसाठी नेहमीच तत्पर राहील असा विश्वास समितदादा कदम यांनी यावेळी व्यक्त केला.